Preview. Preview.
17 वर्षीय ऋषभ दास याचा काशीद समुद्रकिनारी बुडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सदरची घटना ही घडली पावसाळ्यापूर्वी. हा समुद्र कोकण किनारी संपूर्ण समुद्र हा खवळलेलाच असतो. या उंच उंच लाटा येत असतात, परंतु पर्यटक स्थानिकांचं न ऐकता या लाटांमध्ये पोहण्याचा आनंद घेण्यासाठी जातात, परंतु यांच्या या आनंदाने स्वतःच्या जीवाला मुकावे लागते. अशी ही घटना काशीद समुद्रकिनारी घडल्याने अनेकांनी दुःख व्यक्त केले आहे. या ठिकाणी जीवरक्षकांना जर दोन बोटी दिल्या असत्या तर जीवरक्षक त्या पर्यटकाचे प्राण वाचवू शकले असते, परंतु समुद्र खवळल्यानंतर पूर्णपणे समुद्रामध्ये यांत्रिकी बोटींना शासनाने बंदी घातलेली असल्यामुळे या ठिकाणी बोटी बंद करण्यात येतात. त्यामुळे पर्यटकांना वाचवू शकले नसल्याची खंत जीवरक्षकांनी व्यक्त केली आहे.